Satyamarathi news live.
मी डॉक्टर मनीषा मुंडे, गायनेकोलॉजिस्ट आहे. नांदेड येथे वीस वर्षापासून प्रॅक्टिस करते आणि जे एम बी बी एस आणि त्याच्यानंतर सुपर स्पेशालिटी स्पेशालिटी करणारे जे डॉक्टर्स आहेत, त्या डॉक्टरांना किती कष्ट करावे लागतात आणि त्याच्यासाठी पाच दहा वर्षाची मेंटली आणि फिजिकली झीज करावी लागते. जेव्हा ते ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन करत असतात, ते संघर्ष करत असतात, तर त्यावेळेस त्यांना म्हणजे कशा हालतीत जगावं लागतं, कशा हालतीत त्यांना राहावं लागतं आणि त्यातून बाहेर पडून ते कुठे नवीन दहा ते बारा वर्षाच्या नंतर प्रॅक्टिसमध्ये येत असतात. तर सर्वात ह्याची सुरुवात जी होते की नीट बारावीच्या नंतर नीट युजीची एक एक्झाम असते, त्यामध्ये एवढं कॉम्पिटिशन असतं. त्या कॉम्पिटिशनमध्ये सर्वात जास्त गुण जे असतात ते विद्यार्थी एमबीबीएस ला जातात. त्याच्यानंतर ते बी एम एस, बी एच एम एस आणि डेंटल ह्या डॉक्टरच्या पदवीसाठी जात असतात. मग अशा ह्या विद्यार्थ्यांमध्ये जर आपण म्हटलं की बाबा ते कमी मार्क घेऊनही त्या विद्यार्थ्यांना त्यांची काउन्सिल असतानाही ह्या विद्यार्थ्यांसोबत मिक्सअप करून ह्यांना परत त्याच डिग्रीला देणार आणि त्यांना पण तेवढंच महत्व देणार, तर नक्कीच ह्या विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी निराशेची जाणीव असेल. मग असे विद्यार्थी डिप्रेशनमध्ये पण जाण्याची शक्यता असते. एवढंच नाही तर नीट युजी दिल्याच्या नंतरही हे लोक प्रॅक्टिसमध्ये येत नाहीत. त्याच्यानंतर परत एक वर्ष दोन वर्ष अभ्यास करून नीट पीजीचं प्रिपरेशन करत असतात. नीट पीजी मध्ये म्हणजे स्पेशालिस्ट असतात, जसं की गायनेकोलॉजिस्ट आहे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे, सर्जन आहे, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट, त्याच्यानंतर सुपर स्पेशालिटी असते. एवढं करून दहा बारा वर्षांतर प्रॅक्टिसमध्ये तर त्यांचं आणि ह्यांचं कम्पॅरिझन, त्या दोघांना एकाच तराजूमध्ये तोलणं हे कुठेतरी आमच्या पॅथीला आवडत नाही.
जो C C M P course आहे तो कोर्स एक वर्षाचा आहे. त्यामध्ये दर आठवड्याला एक तासाचं लेक्चर होतं आणि त्या धर्तीवरती शासनानं बी एच एम एस डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल जी ॲलोपॅथिक डॉक्टरांची काउन्सिल आहे त्या काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देण्याचे आदेश दिलेले आहेत. पूर्वीच्या काळी महाराष्ट्र शासनानं हा जी आर काढला होता, त्याला आम्ही विरोध केला होता. मग शासनानं ती स्थगिती दिली त्याला. त्यानंतर एक कमिटी तयार केली, त्या कमिटीनं रिपोर्ट दिला, तो आता आमच्यापर्यंत काही पोहोचला नाही आहे. परंतु त्या कमिटीच्या निर्णयावरती शासनानं परत दुसरा जी आर काढला आणि काल म्हणजे सतरा तारखेपासून सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथिक डॉक्टरांचं एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन करण्यास परवानगी दिली किंवा तसे एम एम सी रजिस्टरला आदेश दिले. आमचा त्याला विरोध आहे.
म्हणजे एमबीबीएसच्या समकक्ष त्यांचं होईल.
आमचा एमबीबीएसच्या ऍक्च्युली कसं आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पॅथी जे आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथी असेल किंवा ॲलोपॅथी असेल, प्रत्येक पॅथीची वेगळी काउन्सिल आहे आणि ते ते उत्तीर्ण डॉक्टर त्या त्या काउन्सिलमध्ये रजिस्टर होतात. परंतु महाराष्ट्र शासनानं हा जो नियम काढलाय की होमिओपॅथीच्या सी सी एम पी उत्तीर्ण डॉक्टरांना ॲलोपॅथी डॉक्टरांच्या काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देण्याचं हा निर्णय आमच्या दृष्टीने चुकीचा आहे आणि याच्या आरोग्य सेवेवरती परिणाम होतात. ठीक.
हा निर्णय
सायन्स आहे, याचा दर्जा वेगळा आहे. आम्ही होमिओपॅथी सायन्सचा आदर करतो, त्यांना वैयक्तिक विरोध नाही आहे, परंतु या पद्धतीने त्यांच्या आमच्या महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल रजिस्टरमध्ये नोंदणी करणे, प्रत्येकाची होमिओपॅथी वेगळी काउन्सिल आहे, आयुर्वेदिक वेगळी काउन्सिल आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल एमबीबीएस डॉक्टरांसाठी आहे. त्याच्यात शासनाने यांना रजिस्ट्रेशन देऊन हा चुकीच्या पद्धतीने अन्याय करत आहे आमच्या पॅथीवर आणि या रुग्णाच्या पण आरोग्याशी ही हेळसांड आहे आणि धोकादायक खेळ आहे. हा बंद करावा, याची काही आवश्यकता नाही आहे आणि त्यांची त्यांना स्वतंत्रपणे रजिस्ट्रेशन करून करू द्यावं, प्रॅक्टिस करू द्यावी, याचा आम्ही निषेध.
मागे आपल्याकडून मागणी झाल्याच्या नंतर काही काळ हा विषय थांबवण्यात आला होता, स्थगिती दिली होती.
हा हा विषय मुळात न्यायप्रविष्ट असताना देखील शासनाने परिपत्रक काढून त्यांची रजिस्ट्रेशन नोंदणी आमच्या मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये केली आहे.
पुन्हा पुन्हा याला काय निर्णय दिला गेला?
याचा याला आमचा विरोध आहे. हे करायला नाही पाहिजे. न्यायप्रविष्ट प्रकरण आहे.